पाटील
बोला की काय म्हणताय?
तर केसाकडे बघा, द्या बायांचा नाद सोडून.
कोणा
पिकलंय सगळं, तुम्ही अजून बाया बायाच करता राहू.
बघा ना ना आता काय सरपंच बोलत आहेत काय,
मग चुकीचं का नाना?
चुकीचं नाही, बरोबर बोलतात की त्यांचं काय बरोबर नाही, आता आपलं वय नाही ना ते.
म्हणजे तुम्ही बी त्यांना साथ द्या आता.
अहो हे सोडून द्या धंदा असलं
हा.
मला पण वाटतंय बरं का आता तसं, पण बघू कवर नशिबात लिहून ठेवलंय ते बघू आता पुढं काय होईल.
वाटत नाही. त्या कृतीत उतरा, बायांचा नाद सोडून द्या, चांगलं नाही. कोणाचं चांगलं झालंय बायांच्या नादी लागून मला एवढं सांग.
अहो सगळं खरंय, पण आता होईन बघू आता काय. मी काय एवढा बी पर वाहत गेलो नाही.
बरं बावड्या, काय सरपंचांचं चाललंय?
ती नुसत्या गप्पा काय हाण- त्यांच्या गप्पा काय असतात माहिती आहे का तुला? नुसत्या बायांच्या नाद आहे त्यांना आणि बायांच्याच गप्पा असतात त्यांच्या काही नेहमी. काय त्यांना घेणं देणं नाही बाकीचे काही.
बाया सतत नाही वाटत.
अय बावड्या, काय ओरडतो रा?
काय काय ओरडत
काय ओरडतो म्हणजे
आमची इज्जत घालतो काय?
ओ सरपंच, ते राहू द्या, गावात आठ दिवस झालं पाणी नाही आलं.
गावात पाणी नाही.
पाणी आता सुटत ना उद्या फिद्या सुटत ना जरा.
कधी उद्याच होतंय तुमचं.
अरे तुला पाण्याच राहू दे.
हा.
या कालच्या कावरात माझं घर पडले, मला राहायला घर नाही, दुसऱ्याच्या घरात राहतोय मी.
बावड्या, तुला झोपडपट्टी दिलेली मी.
मला झोपडपट्टी दिली कुठे ती पाटलाच्या घरात वावरात तिथे तिथे
अय मग तिथे कोण राहत होतो? तू राहत होतो का मी राहत होतो?
मी आ- काम सोडलं की झालं ना माझं काम, गेलं, झाली त्यांची झोपडपट्टी. मला काय
तर तू एक काम कर, तुम्ही एक काम करा, उद्या पाणी सुटन बरं का, आणि तुला माझ्या फार्म हाऊसवर तुला घरकुल बांधून देतो, पण जोडीने राहावं लागन, तू एकटा नाही.
हम्म.
सरपंच
झालं का तुमच्या फार्म हाऊसवर?
तुला आता घरकुल बांधून द्यायचं तिथं म्हणले.
आता एक लुबाड पाटला आणि दुसरा लुबाड तुम्ही, मग तसं नका करू.
अरे बाबा तू राहणार मरूस तर
गावात कुठे जागा आहे का नाही ग्रामपंचायती, तिथं ध्यान बांधून.
मग देते ना पण त्यांचे फार्म हाऊस, काय
ना ना
अरे तुला जोडीने यायचंय का
अडचण?
जोडीने
माझ्याकडे ये.
नाही म्हणलं काय अडचण तुम्हाला, सगळी सोय लागेल तुमची.
नाही नाही नाही, हा जोडीने म्हणलं सुईच लागली म्हणायची.
ए ती मन मंजूर झाल्या बघू, तवर तुला बांधून देतो फार्म हाऊस वर, तू जोडून ये.
तवर तवर मंजूर करून आणते ना ती.
नाही तर ती पैसे तिथं वापरा आणि परत माझ्या हळदी दिवस आणतात.
तू जोडीने ये म्हणल्यावर ना ना याला सांगाव समजून, तू ये
ये ये, काय अडचण नाही, पा- सरपंच माणूस चांगले आहे.
हा तुझी बायको घेऊन ये तेवढी.
सरपंच माणूस चांगले आहे.
हा मग तुमच्याकडे जोडीने ती कामाला नको आहे मग.
जोडीने मग काय, मग मी तीच सांगतोय ना,
तीच सांगतोय मी बी तीच म्हणतोय ना.
त्यांना कामासाठी लागते
पाटलाचं ध्यान नसतं त्या बाईवर.
मला काय करायचं तुमच्याकडे येणार आहे बरं यांना झालं यांचं काम झालं ना,
तुम्हाला आता समजून सांगितलंय. ओके ओके जा पाणी चला
काम आमचं फत्ते झालं.
निघा निघा निघा.
चल चालू आपला.
तुम्ही मी बावड्याला माल जोडीने आणायचे, तुम्ही मध्येच काहीतरी.
बरं का पाटील? ना ना तिघांचं वय सारखं आहे.
बोला. हा बरोबर आहे.
आता आपल्यापेक्षा पाटील सात आठ दहा वर्षांनी जास्त आहे.
आ-
मी काय राव, मी मोठा नाही राव, मी काय
बरं ऐका आता,
असू दे तरी पण नाद नाही ना या पाटलाचा.
एवढा म्हातारा नाही झालो मी.
तुम्ही ऐका आता, आजपासून बाई दिसली की आपलं डोळं झाकायचं रे भाऊ,
हा ती खरं
हा
कायमचं नाही,
काय हा, म्हणजे बघायचं नाही
हा पण
ते अजिबात बघायचं नाही.
अर्थ अजिबात नाही बघायचं.
नाही नाही बोलल्याप्रमाणे वागा पण.
पक्क ठरलं का?
ठरलं
ठरलं.
हा.
बरं का? ना ना
हा पण तुम्ही बोलताय त्या शब्दाला जागा नाही तर नुसतं आज
नाही तर आमच्या आडून
अरे ना नाही राईट शंका केली, माझाच भरोसा नाही मला लागत, पण तरी नाही, पण मी प्रयत्न करणार.
बाय बघायचे तुम्ही उठ उठ पळायचे. पाटलाचाच नाही मला
हा
काय काय काय
भरोसा.
अजिबात बाईकडे बघायचं नाही,
हा कमाल प्रयत्न
बर.
त्याच्यासाठी प्रयत्न करा.
करणार
नाही नाही.
हा म्हणजे आता हाय-
नाही का मरू दे, चला ठरलं ना पाटील?
हा ठरलं ठरलं.
ठरलं पण बोलण्याच्या पद्धतीने वागा बरं का.
हा आ आ
ना ना काय होतंय?
तुमचं काय चाललंय? मी आपलं पाहतोय कोण आहे मला ओळखा ना.
कोण आहे बाई?
अहो, ऐकलं का? या गावचे सरपंच कुठे भेटतील सांगताल का मला तेवढं?
अहो काय बाई, विहिरी पशी आला आणि विहिरीला विचारता पाणी पिऊ का?
म्हणजे
अहो सरपंचच आहे.
अहो, मी सरपंच आहे,
असं होय.
काय योग योग म्हणावं लागेल.
अहो त्याचं कसं आहे, या गावात मी नवीन आली आहे, तर मी काही दिवस इथं राहणार आहे, तर तेवढं खोलीचं काय नियोजन होते का, त्यासाठी तुम्हाला भेटायचं होतं मला.
खोली पाहिजे होय तुम्हाला? आपला वाडा मोकळाच आहे तिकडं, मी देतो की खोली.
मॅडम यांच्या आपल्या वाड्यात चला, तिकडे मळ्यात भरपूर जागा आहे, यांच्याकडून नादी लागतात.
तुम्ही जरा दम काढा ना ना पाटील. ती बाई माझ्याकडे आली, तुम्ही डोकं लावता का वाडा मोकळा आहे, तुमचं पटांगण मोकळं आहे,
अहो होती जागा म्हणून म्हणलो आम्ही.
डोकं लावू नका. बाई माझ्याकडे आली,
तसं नाही पण बाहेर गावचे माणूस आहे, आज आसरा केला पाहिजे त्यांना.
त्या बाईची काय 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 करायचं, त्या बाईची व्यवस्था कशी करायची. सरपंच आहे ना मॅडम, फार्म हाऊस डायरेक्ट चला, तिथं रूम आहे, सगळं सोय आहे. तुम्ही त्यांच्या हो तुम्ही डायरेक्ट फार्म हाऊस चला बरं चला.
चल.
ओ ओ ओ अहो नाना, ती बाई गेली ना सरपंच बरोबर.
अहो बाई नाही सरपंच बरोबर गेली, सरपंच बाई बरोबर गेलाय.
हा अहो मग द्या ना दौंडी जाव बर सगळ्या.
हा आता काय येतं तेच बोबाटच उठवायचं का?
हा चला चला, कामाला लागा कामाला लागा.
चला बारा दिले.
अहो दादा एक मिनिट थांबता का?
बोला की. अहो बाई, आपल्याला आहे ना त्या बाया माणसाचं लय वावड आहे एक तर. कुठल्या तुम्ही?
अहो मी या गावात नवीन आहे, मला एक विचारायचं होतं.
बरोबर, पटकून विचारा, मला जाऊ द्या, माझ्या मागं लय काम आहे.
एक सांगा मला, या गावामध्ये सरपंच जास्त श्रीमंत आहे की पाटील?
काय? अरे बापरे, श्रीमंत लुटायचं डोक्यात आहे का काय कुणाला?
अहो तसं नाही हो, कोण श्रीमंत आहे तेवढं सांगा.
मग आता श्रीमंत आहे ना, पैसे तर पाटलाकडे बी लय आहेत, पण तिला चिंगचिंग आहे.
हम्म.
ती काय कुठं आहे ना भिकाऱ्याला दान नाही करणार. सरपंचाकडे हाय पैसा पाणी मुबलक आहे, आणि ती नादिक बी आहे जरा हातावर येईन टपकुनी. नाना होतं का ते चष्म्यावालं पायजमा शर्ट, ते दार बार जॅम झाले मुडू मुडू.
हम्म.
पैसा आहे तर पण बायकोच्या हातातले, बायको देईन तेवढं आणायचं खर्चायचं.
हम्म.
बरं येऊ का?
बरं बरं ठीक.
बघा काय असेल ते, लय कामातला माणूस आहे मी पण.
हम्म.
आईला ह्या बाईने ना येड लावलं गड्या, रात्रंदिवस झोप ये ना. काय सांगायचे आता, फोन लावतो तिला एक मिनिट. हॅलो, अरे झोपली काय? आता काय तुला सांगावं, माझे पार इकडं पार काय होतंय माझे मला माहिती ना. हा येऊ का? तू म्हणशील लगेच आलो. अरे आता मी गाडीवर बसलेलो का, तुला काय करायचे बाकीचं? तू जर फोन ठेवला तर मी येईन का असाच फोन सकट निघू असा का? कस काय गाडी चालू मी? ठेव फोन, हे लगेच झिरो मिनिटात आलो तुझ्यापाशी म्हणल्यावर काय आता लगेच आलो. हो ठेव ठेव ठेव. मायला जावं लागेल आता.
अरे साहेब बघितलं का सरपंच काही काळ्या बेऱ्या चालले, आपल्याला जावं लागेल, जावं लागेल. गाड्यान पाठवू चल.
ओ बाई, काय रे, काय बाई झोपल्या काय?
कोण आहे कोण आहे?
आता मी सरपंच आहे मी. काय करावं?
अगो बाई सरपंच, काय सरपंच किती वेळ लावलाय, किती वेळची वाट बघते मी. यात
अहो तुमचा फोन आला मी जेवलो सुद्धा नाही बाई, आता काय सांगायचे तुम्हाला.
या.
बावड्या, तुझ्या नादी लागून मार खायला लावशील मला.
मार खायचं काही कारण आहे, सरपंचच घरी येतो जर हळू आवाज बोल.
बाई पर्याय लावलं रे तो, मला काय सांगायचं तुला.
मी काय वेळ लावलं?
मग आता अनपाणी खायना मी तुला इथं आणून ठेवली तशी माझ्या जीवाची नुसती तगमग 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 चालू आहे. काय सांगावं आता तुला.
पण मी केलं तरी काय?
आता काय तू माझ्यावर जीव टाकला वळून आणि काय आता मी तुझ्यावर टाकला वळून, आता करते काय
नुसतंच जीव टाकलं वावळून.
मग? काय करू मी?
अहो मी अंगावरच्या साडीवर आले, मला आहे का साड्या तरी? मला साड्या घ्यायच्या.
हो, तुला दोन चार साड्या घेऊन देतो, मग काय अडचण आहे का?
आणि खायला पण लागेल का नाही घरात, थोडं राशनिंग पण भरून द्यायचं.
मग ते सगळं देतो ना तुला, काय गहू ज्वारी बाजरी काय लागेल ते, किराणा सगळं भरून देतो. मग काय अडचण आहे का तुला?
नाही.
मेकअपचं सामान देतो.
नाही चालतं.
मग तुला काय पाहिजे आता? इथं तर सगळं काय अडचणच नाही. इथं येते कोणी कुत्रं तरी?
नाही, अडचण नाहीये.
फक्त आता मीच येणार इथं, दुसरं कोण येते का?
नाही.
मग काय नाही, आता काय साड्याच घ्यायच्या का आधी?
हां, साड्या घेऊ.
नाही, किरकोळ आहे मग.
चला.
चल, जाऊ गाडीवर.
या सरपंच, काय म्हणता?
तर काय पाहुणे आलेत आमच्याकडं.
हा.
शेट जरा बघा साड्या एक दोन चार.
कितीक लागते?
काय त्याला घ्यायचं तेवढं घेऊ द्या, काय आपल्याला काय अडचण आहे का? तुम्ही मी
हा.
चांगल्या दाखवा जरा.
बर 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 बघा ना, बघा इथं वर ठेवलं. या, कितीचे पाहिजे साडी बघा.
चांगल्या दाखवा जरा भारीतल्या.
बसा बसा बस.
मॅडम बसा तुम्ही, दुकान आपलंच आहे.
बसा. बसा ना सरपंच तुम्ही पण.
तुम्हाला काय घ्यायचं ना ते घ्या. मी कुठे बसलो चालेल ना,
बसा ना.
घ्या तुम्हाला काय घ्यायचं.
ही सातशेची. बघा ही बाराशेची. बघा ही मस्त आहे, दोन हजार.
आता सरपंचाचे लय नाटकं झाली. मी आता ना सरपंच घरी जाऊन काढीच टाकीत असतो, बरोबर आग लावितो. घर उघडं आहे म्हणल्यावर आता सरपंचाच्या चपला तर दिसत नाही, सरपंच नाही बरं झालं. ओ वहिनी आहेत का घरात?
का रे भावडे, आज लय लांब आला?
काय लांब आला वहिनी, तुम्ही लय येड्या राहिल्या.
का हो, काय झालं?
सरपंच कुठे गेले दिसना तिथं?
काय सांगतो त्या सरपंचाचं, ते माणूस घरीच नाही, चोवीस तास बाहेर आहे. कधीतरी खायला झोपायला घरी येतोय, नाही तर अजिबात नाही, घरीच नाही.
अहो मग तीच सांगाय आलोय तुम्हाला मी, सरपंच ना एका बाईच्या नादी लागलाय.
काय सांगतो तरी मला वाटलंच होतं काहीतरी यांचं काय चाललंय म्हणून. काय नेमकं काय आहे ती मलाच काय कळाना. बरं झालं तू सांगितलं ती. बघतेच आता त्या सरपंचाकडे, येऊ दे घरी.
हात जोडून तुम्हाला विनंती आहे माझी, मी ही काय सांगितलंय ना की सरपंचाला सांगू नका. जर का त्यांना कळलं ना तर मला इतकं डांक्याने मारते ती की माझं का अंग नाही मार खायचं, तेवढं लक्षात ठेवा मात्र.
आहे कोणती बाई नेमकी, कुठे आहे?
ती बाई तुमच्या माळ्यातल्या बंगल्यावेळी ते खोली आहे का तिथं मोकळी, मग तिथं ठेवलेली ती बाई.
हा. बावड्या तू जा आता घरी, मी बघते आता त्यांच्याकडे नेमकी बाई आहे कोण, काय कोण, ते सगळं बघते आता त्यांच्याकडे. येऊ दे त्यांना घरी आता.
जातो मी.
हा बघतेच आता ते मग कस काय.
छान आहे हा.
हम्म, ती बरं वाटते जरा.
जरा भारीतल्या दाखवा ना दोन हजारच्या पुढच्या.
पुढच्या दाखवू का?
हा.
बर. हो का, ह्या बघा, ह्या मस्त आहे.
मॅडम तुम्ही साड्या बघा.
हम्म.
आता हे पण भारी आहे. होय बावीसशेची.
चायला हिने कशाला फोन केलाय का रे? बोल ना. कुठे म्हणजे? ग्रामपंचायत मध्ये मी. काय साडी? अरे तुझ्या काय डोक्यावर परिणाम, गज कपाट भरले दोन. कशाला साडी? आता सण आला का एखादा? मग आज मध्येच कशाला साडी पाहिजे तुला? हे भाऊ आता काय इथं पैसे काय झाडाला तोडायचेत का रे? हा खेळबीळ वाटतो का तुला? ठेव फोन. हा जा जा ठेव, बघू नंतर. डोक्याला शिन रे भाऊ, हे काय?
काय हो सरपंच, कोणाचा फोन होता?
बोला की. आता काय मॅडम माझ्या माग काय एक तार आहे का? ह्या गाड्याचा फोन तो म्हणतो ऊसाला पाहता, त्याला कळा ना आता चार पाच दिवस झाले पाऊस नाही पाणी नाही, ते ऊस सुकवतोय पलीकडलं कोपर, देऊ का पाणी? म्हणलं दी. दुसरं काय कुणाचा फोन आहे?
मला ना एवढ्या सगळ्या साड्या आवडल्या बघ.
दुकान घेता का सगळं?
नाही एवढं चालतं आता
शेट नाही बस करा पॅक तेवढ्यात जाऊ दे.
अजून दाखवू का? बस ना. बघा कोणती चॉईस आहे. सगळं सगळ्या घ्यायच्या,
बिल हा झाले
सगळ्या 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 सगळ्या.
सगळ्या घ्यायच्या. ठीक आहे,
करा पॅक ते आणि द्या मला जाऊ दे.
करून घेतो पॅक तुम्हाला.
ए अरे इकडे ये.
आ
अरे मला उशीर झालाय, गावात जायचंय.
काय गावात रोज उठून गावात जाताय, काय काम धंदा आहे का नाही तुम्हाला? लोक काम करतात, वावरांनी ब- पेरण्या रोप टाकीत्यात, कुठं काय करतात. तुमचं रोज उठून उठलं की गावात, उठलं की गावात, नेमकं काय गावात?
होईन सगळं, तू काय एवढं
कवा व्हायचं? वल उठून गेल्या व्हायचं का? लोक पेरीत्यात, रोप टाकीत्यात.
तू एक काम कर, मला जेवाय दे, मला जाऊन दे, माझ्या मागे गाई आहे. तू बोल,
काय जेवाय देईन? काय लोकांचं बघत नाहीत का? रोप टाकीत्यात, रानं वडीत्यात, पेरण्या चालल्या, तुमचं काय चाललंय नेमकं?
तू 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 जेव
रोज उठून गावात जायचं, गावात जायचं, हे काय असलं?
तू जेवाय वाढ चल.
काय जेवाय वाढ? अजिबात वाढणार नाही, काय नाही.
अरे मला जायचंय गावात, माझ्या मागे काम आहे, चल. काही मोकार डोकं लावते आपली, चल पटकुनी.
काय ना ना काय सरपंच तर अलीकडे आपली गाठच घ्यायला तयार नाही.
सरपंच नादावलंय चांगलं तिकडं.
काय मला तर कळालंय ते तीनदाच जातोय त्या बायाकडे काय.
आता मळ्यातच ठेवली बाई ती तिकडं.
मग असं नाही जरा जरा वाटोळ होईल ना.
त्याला समजा
आणि मला अक्कल शिकवायला निघाला होता. हा
तुम्हाला नाव ठेवते ना आता.
चल सगळ्या गावाला याड लावलं ना आता त्या सरपंचाचं निघाला का तोही करायला जे म्हणतो ही झालं पाटलाला बाया
बाईच्या नादा नाही लागायचं, वाईट असतो नाद. आणि काय स्वतःच
अरे मग मी खोटं सांगतो काय?
भेटली खोट सांगतो. चल हम्म
खोटं
मी बरा ना मग.
तू चल चल, तू
हा
आता बघा तुम्हाला.
तुला पोरांकडे घेऊन जातो चल.
थांबा थांबा
हा मग चल.
अरे बाई इथंच इथे.
थांबा थांबा.
हा मग काय खोटं खाटकं काय मला?
अरे हे नाही काय तमाशा लावला गावात माहिती का तुम्हाला?
काय केलंय बावड्या?
सरपंचानी बाई ठेवली म्हणतोय. हा एवढं सोपं आहे का?
मग मी स्वतः बघितलंय डोळ्यांनी.
पाटलाला बाया भेटणार, त्या नानाला भेटणार आणि त्या सरपंचाला भेटली काय?
नका तरी म्हणलं बोबाटा कसा झालाय गावात, ह्यानी बोबाटा केला काय?
सर सरपंच माणूस श्रीमंत असल्यामुळे गेल्या बाई त्यांनी सगळे.
खरं आहे का?
मग खोटं आहे काही?
वाहन काढू काय तो?
अरे मी स्वतः डोळ्याने बघितलं म्हणे.
कोण कोण होत कोण होत तुझ्या बरोबर?
वानव वानवताय का तुमच्या साबलं होतं माझ्या संग.
असं काही धंदे चालू केले काय आता?
मग बघाय नको का वा?
अरे एवढंच नाही त्या बायाला सांगितलंय जाऊन सरपंचाच्या बायकोला पण
ए थांब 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 थांब. कोणत्या त्यांच्या घरी बी सांगितलं का?
तमाशात.
मग आता जे बघितलं ते वाटतो व्हायला लागलं पार माझ्या.
नाही बरं केलं, लय पुण्य कमी तो आता.
अरे लाज घोड्या हा
अरे बाबू ए बाबू थांब. तसं ते त्यांनी जी बघितलं ती खरं आहे, ते काय खोटं नाही.
हा
नाही खरंय.
खरं
आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलंय तर
ना ना मी खोटं बोलेन का?
नाही नाही खरंय.
येते.
सरपंच त्या बाईला घेऊन घरी गेलाय माळ्यातल्या, आम्ही बघितले.
अरे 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 सरपंचाला बाया, पाटलाला बाया, माझच नशीब फुट.
आणि माझं कशाचं काय आहे तवा?
तुला तुझीच पहिली जावरण, तुला कशाला बाया लागती?
बघतो ऐका.
काय तिच्या आईला
अरे ते मिटवावं लागल, नाही त्याला तमाशा होईन, ती बाया करीन
हा आता ह्यो
मी मी तो
आत्महत्या.
मिटवणार आहे जाऊन बघ.
आपण नाही येतो.
काय मी मिटवतो सरपंचाचा प्रपंच वा असा काय वाऱ्यावर सोडितो का?
आज जा मिटव.
चल कुठं आहे तो सरपंच बाया दाव, चल चल.
आता सरपंच घरी जावं लागलं, इकडं कोण वडितो?
हा नाना ही मिटवणार नाही, ह्यो वाढवीन, आपल्याला बी जावं लागेल मिटव. तुम्ही चला, ह्याचा काय भरोसा नाही. हा.
ए भैया, अरे काय तुझं हे काय चाललंय? मोबाईल काय बघतोय, काय काय करतोय? तू बी असं करायचं का आता?
तू बी म्हणजे काय झालं तुला?
काय झालं म्हणजे?
काय झालं? मायावर का चिडते?
अरे भैया, बापाने तिकडं वाटोळं केलंय सगळं, तू काय बसला इथं मोबाईल बघत?
तुला आता कळालं काय? मी सांगत होतो तेव्हा नाही कळालं काय तुला? इतके दिवस मी सांगत होतो असं असं चालू आहे, तो तुला लय पुळका आलता त्यांचा, तो बाप लय चांगला, तो बाप लय चांगला. घे आता मग.
अरे पप्पानी सगळं वाटोळं केलं, तू तरी सुधार ना आता.
आता ऐक, ती मला तर काय माया तर माझं झालं, मला तर काय कळणार नाही, मला जमणार नाही. तू पप्पा आलं की पप्पाला डायरेक्ट दांडकं घ्यायचं, डायरेक्ट म्हणायचं आता राहिलेली शेती तुझ्या नावावर करून घे, नाही तर माझ्या तर नावावर कर, नाही तर हाय ती बी विकून टाकेन ते बाबा. पप्पा आले की तू ऍक्शन घ्यायची. आता मला भूक लागली, मला जेवायला वाढ, मला बाकी नको सांगू, चल.
अरे ऐका रे, अरे उघड ना भैया, अ भैया, अरे अरे उघड ना.
काय हो? मी दार उघडीत नसते. कुठे जायचंय तिकडे जायचं. आमच्यासाठी काय ठेवलंय तुम्ही? माझं पोरगण मी कष्ट करून खाईन. अजिबात इकडे यायचं नाही. कोणती बाई ना तिकडे जायचं.
ए, वाटोळं लय झालं माझं, काय करणार आहे? वाईट वाईट नाद वाईट.
आपलं इथलं तर टार्गेट पूर्ण झालं, आता काय जास्त वाढायच्यात आपलं इथं चालतं पाऊल घ्यावं लागेल.
हे बाई, तू इथं बसली वय रानातल्या घरी, तुला काय लाज बीज वाटते का नाही? का ग माझ्या नवऱ्याच्या माग लागली तू?
आणि तू कोण आहेस ग?
कोण आहेस म्हणजे?
हा,
तुला दुसरं कोणी भेटलंच नाही, माझाच नवरा भेटला होय तेवढा.
पण तू आहेस कोण? कुणाची बायको आहे तू?
तू कोण आहेस? तू कशाला आली इथं?
अगं पण तू कोण आहे ते सांग आधी.
कोण आहे म्हणजे माझ्या नवऱ्याला तू बाही करून टाकलंय.
अरे कुठला नवरा तुझा
कुठला नवरा म्हणजे सांगू काय तुला? तुझ्या केसच करते आता, थांब.
सांग ना. अगं नवरा कुठला ते तर सांग.
सरपंचाची बायको आहे कोण आहे म्हणजे काय सांगती?
सरपंचाची बायको आहे ना, तर तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या पदराशी बांधून ठेव, माझ्या मागे यायला नको लावू. आणि मी तुझ्या नवऱ्याच्या मागे आले नव्हतं, तो येतोय माझ्या माग, कळलं ना?
ए बाई, परत जर माझ्या नवऱ्याबरोबर दिसली ना, झिपरे उपटून हातात देईन तुझ्या.
ए बाई, मला पण हाऊस नाहीये, मी आज उद्या निघती होणार आहे. तू तुझ्या नवऱ्याला सांभाळ आणि पुन्हा येऊ नको माझ्याकडं.
हा मी सांभाळते माझ्या नवऱ्याला.
हम्म, जा नवऱ्याला सांभाळ आधी.
जा जा, काय तू परत ह्या गावात दिसस मग बघ मी ये तू ये मग.
मी राहणार नाही या गावात, तुझ्या नवऱ्याला सांभाळ, जा निघ, जा जा जा, हा जा जा, हा नवऱ्याला सांभाळ.
आ सांभाळते पण तू इथं थांबायचं नाही अजिबात नाही तर बघ.
आली मोठी.
काय मला वाटत नाही आता सरपंच सुधरण म्हणून.
आता वायाला गेलं फार.
पाहायला गेलं म्हणजे राव आता मला तर असं कळालंय की ती घरातून बी हाकलून दिलंय म्हणून.
चोवीस तास तिथं पडून बाई का बा सरपंच
सरपंचाला हाकाललंय बाहेर म्हणून.
घरातल्यांनी अवघड झालं.
हा आ ते येड लागाय बसले त्याच्यावर, परिणाम होईन डोक्यावर म्हणून.
परिणाम आहे मग काय आता ते बाईच्या नादाने परिणाम आहे काय होणार घरातले काय
मी तर म्हणतो आपल्यापासून जेवढा लांब राहील ना तेवढं चांगलं, नाही तर आपलं वाटोळं करीन.
तेवढं चांगलं. आपल्या आपल्याला लोक नाव ठेवा.
हा हे आलं पेताळ एक.
झालं का समाधान त्या सरपंचाचं वाटोळं करून?
आम्ही केले काय वाटोळ? तर कोणी केलं म्हणजे?
अरे मग कुणी केलं? हा साऱ्या दुनियाचा नालायक तुला तो तुझा नाद आणि तुला उठवला का मग?
ए नालायक असतो चांगला राहिलो असतो का?
आणि ना ना पटत का ह्या वयात?
काय काय आम्ही काय केलं?
मग सरपंच बिघडलं, तुम्ही दिली बाया गाठून त्याला
सरपंचला बिघडलं ना आम्ही, आम्हाला काय नाव ठेवलं तुम्ही? आम्ही काय गाठून दिली?
मला
का स्वतःच्या घरात का
तिला
वाटतं होय
नाही आणली एखादी?
तिला पैशावाला माणूस लागत होता
सरपंचाच आहे ना नक्की काहीतरी कोणीतरी प्लॅन केला असेल. तसं वाटोळ होणार नाही, काहीतरी डोळा ठेवूनच कार्यक्रम झालेला दिसतोय.
मुद्दाम जाणून बुजून कार्यक्रम केला
हा
आईला एक बाय भेटली होती राव मला,
काय म्हणतो?
ती चौकशी करत होती, पाटलाकडले पैसे का सरपंचाकड का त्या नानाकड.
म्हणजे कोणची बाया होती ती भेटलेली?
अरे भेटली होती एक बाया.
तीच बाई असेल मग सरपंच, सरपंचाला तीच बाई.
तीच असण्याची शक्यता आहे बहुतेक. मग अरे मग तो
अरे मीच सांगितलं ना त्या सरपंचाकडे लय माल आहे बाई.
हा हे बघ, ही तुझी चूक झालेली सगळी.
बरोबर आहे, बरोबर राईट.
तो तेव्हा म्हणायचं ना आम्हाला. मग
पैसा तिला फक्त पैशावर सीट लागत होत.
मला काय माहिती म्हणलं थांबल थोडा वेळ, धापास घेऊन जाईन निघून. एवढा तमाशा केला त्या बाई.
आता तिला लुटायला आली होती ती.
मग तो सरपंच श्रीमंत आहे म्हणून सांगितलं होय.
मग काय आता मला माझ्याकडे काय कमी पैसे तुला?
आणि मग मी काय श्रीमंत नाही काय तवा?
अरे तुला तर सारे दुनियाचा नालायक, तुला काय कमी काय? पैसे नको पण फुकाट बाबूराव.
सरपंच आले.
काय हाल करून घेतलेला का?
काय सरपंच, काय परिस्थिती अवस्था करून घेतली.
हम्म
काय भानगडी
आता घरून हाकलून दिलंय, त्याला वाटोळ झालंय माझं सगळं. पाटील मला मदत करा काहीतरी.
दारू देऊ कोणची
आता मग? ए तुला कळतं का दहा रुपयाला देतो का काय?
टाइम कोणता त्यांची
माझा टेन्शन कमी होत तुझं.
कसली मदत करू म्हणताय?
पाटील मला काय पैसे लागतात मला.
पैसे? <laughs> पैसे नाही सरपंच, म्हणजे तुम्ही बायाला पैसे द्यायचे ना, आम आमचं बी वाटोळ करा आता तुमच्या संग.
बायाला द्यायचं काय नेऊन
ती तसलं नाही जमणार ती.
देता काय दहा पाच
आपल्याकडे काय नाही बाबा, असं आपल्याकडे सरपंच माझ्याकडे काय
ना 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 ना
का?
मी काय आता शेतकरी माणूस माझ्याकडे काय.
आणि एखाद्या बायाने मागितलं मग मात्र पटकून शेतात घालता.
अहो आमच्या आमच्या वाट्याला काय यायच्या,
ए लय पोळ काय तर तुला तर तू दी मग.
अरे देणार यांना बेकारांना पैसे मागत दानत लागते.
आधी दी दी
हम्म घे पैसे, नोट एक केला
दहा रुपये.
पैसे दहाचे असेल नाही तर हजाराचे असेल. पैसेच ते डुप्लिकेट नाही, ओरिजिनल नोट आहे. हम्म
पाटील,
ए, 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 ए.
अहो मी लाखांनी पैसे उडवले, आता चवली पावली गोळा करू का? वाटोळं झालं मला, वाटोळं झालं.
लावलं ना कामाला त्याला.
आम्ही काय कामाला लावलं?
अरे तुम्ही लावलं. अय सरपंच, अरे आहे मी.
आता इथं राहण्यात काही मजा नाही, आपलं काम झाले, चला निघा. चला.
काहीतरी खावं लागेल बाई. आहे आता कुठं चालली
कुठं चालली म्हणजे?
ही पिशवीन ती बॅगन बिगन कुठं निघाली तू?
चालले मी
अरे मला भूक लागली, मला जेवायला वाढ.
जेवायला.
मग
ते तुमचं तुम्ही बघायचं आता, मला जेवायला वगैरे मागायचं नाही.
बाई मला घरून हाकून दिलंय, आता काय सांगायची माझी अवस्था. हा, आणि तू जर निघून गेली तर मला कुणाचा आधार आहे?
मग मी काय करू? मी काय करू? तुमची बायको वाटेल तसं बोलून गेली मला.
अरे ती बोलली असं ना आता, पण मला तिने बी हाकून दिलं ना, तर तू हाकून द्यायची, मी बसू का बोंबा हानीत आता?
ते तुम्ही बघा काय करायचं ते,
हो तुझ्यासाठी मी काय काय केलंय तुला बी माहिती आहे.
मला काय माहिती नाही, ते तुम्ही बघायचं.
अजिबात नाही, जा जाऊ नको तू, मला जेवायला वाढ.
जेवण वगैरे काय नाही,
अरे नको जाऊ, ऐक.
मी जाणार आहे.
असं नको करू.
मी जाणार आहे.
अरे तू ऐकलं का माझं? नको जाऊ.
मी एकही शब्द तुमचा ऐकणार नाही. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा. बास झाला आता, माझ्याकडनं हे सहन होत नाही. ते तुमचं तुम्ही बघून घ्या. मी निघाले.
अय यार ऐक, अय यार थांब ना.
अरे काय मारायला गेली काय बाई? औ परत का येते म्हणली?
गेली आता.
कायमची?
तिची आई पहिली ती म्हणली घरी नाही यायचं, मग हिला लागण एवढा खर्च केला, ही निघून गेली.
अरे ती होणारच होत बाई. चला दोघं सारखेच, माझी पण माहेराला गेली आणि आपली कायमची गेली. चला
माझी अरे महिना गेली महिना.
गेली मैना, झोप येईना, रडायचं नाही सरपंचाची मैना. दोन्ही पण हा, एक घरची आणि एक बाहेरची. गेली मैना, गेली मैना, जीव राहीना, मैना मैना गेली मैना, गेली मैना, झाली दैना.
अरे अरे थांबाला का? अरे का अरे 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 वाटोळ झालं पार ह्या सरपंचाच. अरे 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 अरे. बाईचा नाद किती वाईट असतो बघा.